मी प्रामाणिकपणे सांगू, थोडंसं मोठेपणा वाटेल, तो मला खूप मानतो. त्याचं कारण असं की मी नाटक केलं होतं, दहा बाय दहा नावाचं नाटक केलं होतं.
हं.
पहिल्या प्रयोगाला मी त्याला बोलवलं होतं.
हं.
तो आल्यानंतर बोलला, तू साला बहुत खतरनाक ॲक्टर आहे रे तू, बहुत खतरनाक ॲक्टर आहे तू. स्टेजवर त्यांनी मला पहिल्यांदा बघितलं ना, असा सिनेमा बघितला तो, त्याने असं बारीक बारीक गोष्टी स्टेजला.
हम्म. गोष्ट बरोबर. हं.
आणि एवढं करून नंतर मी तिसरा प्रयोग होता ठाकरेला, त्याचा भाऊ आणि त्याची मुलगी आली होती जॅमी,
हं, हं.
आणि मला माहीत नाही. नाटक संपलं तेव्हा मला भेटायला आले. हा बोले, जॅमी बताया ना तू आई नहीं, पापा ने बोला कि कॉमेडी सीखनी है तो वो प्ले जाके देखना, और vijay patkar है, वो सुप्रिया है, वो प्रथमेश है, देखो क्या करते. नुसतं vijay patkar नाही, सुप्रिया पाटकर पण आहे, तो प्रथमेश परब पण आहे, देखो क्या टायमिंग है, कॉमेडी कॉमेडी सीखनी है ना, जाओ जाओ जाके देखो. आणि तेजाबपासून कसं झालं, मी राहिलं भेंडी बाजारात, तो ऑर्केस्ट्रामध्ये मिमिक्री करायचा, माझा मोठा भाऊ गिटार ऑर्केस्ट्रा वाजवायचा, तर थोडं ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रावाला, मी का ऑर्केस्ट्रावाला नव्हतो पण
हं. हं. हां. पण ते घरचं कोणीतरी आहे ना, त्यामुळे ते आहे.
हां मी त्याला सांगायचो, मैं घुटने पे बैठ के तुम्हारे मैंने पॉलिडोर ऑर्केस्ट्रा, मैंने तुम्हारा शो देखी है तुम्हारे, अच्छा हाँ, फिर छिल गए घुटने.
हम्म.
अच्छा ते मग पहिलं होतं ही आपली बिरादरी काय आपलं आहे असं ते.
<laughs> हां, बरोबर.
आणि मग कॉमेडियन आणि हे असं करत करत मग ते, आणि मग सिनेमा म्हटल्यानंतर आणि अजूनही तो ना फार झाला ना, पाटे इधर पाटे इधर, अरे ऐसे ऐसे क्या क्या करू क्या करू क्या करने का क्या करने का. म्हणजे हे मी नाही बोलत आहे, त्या चला हवा येऊ द्याच्या एका आमच्या सर्कसच्या त्याला प्रत्येकाबद्दल विचारलेले साबळेने, vijay patkar के बारे में आपका क्या ख्याल है?
हं. <chuckles>
बोलो दादा को तो jonylever भी पूछते हैं क्या करने का, बस ये एक ही वर्ड में बोल सकता हूँ, असं तो म्हणाला. बरं वाटलं.
कोण कोण असं? अ, हां, रोहित शेट्टी.
रोहित शेट्टी म्हणाला, निलेश साबळे विचारलं vijay patkar, दादा को भी पूछते हैं, jonylever पूछते हैं मैं अभी क्या करने का.
हां, हां, रोहित शेट्टी.
हा आता मोठेपणा मी करून घेतला तर आता हे वय नाही माझं, फ्लॅटर होऊन वय माझं वय नाही आता, तिच्या पलीकडे गेलो मी.
बरोबर. बरोबर. <chuckles>
पण ते टिकवण्यासाठी जर आपल्याला कोण रिस्पेक्ट करत असेल तर ते टिकवायला पाहिजे.
बरोबर पाहिजे, बरोबर.
मगाशी म्हटलं ते कॉमेडीमध्ये एक ते स्टँडर्ड टिकवायला पाहिजे.
हं. बरोबर.
ते निदान ते लोक आपला रिस्पेक्ट करत असतील तर आपण काय करायचं, आपण किती रिस्पेक्टफुली करायला पाहिजे. कमरे खालचं न करणं, पो पॉलिटिकल न बोलणं, आता तर दिवा जास्त झालं आहे, त्यामुळे छान कॉमेडी करा, छान करा आणि निघा.
बरोबर, ते महत्वाचं आहे. हं, हं. आता जास्त तेच आहे. <chuckles> हं.
आपण हिंदीकडनं थोडं मराठीत जाऊया, कारण अ, मराठी ना- रंगभूमी आपण बोललो, पण अ, मला laxmikant berde अ, यांच्याबद्दल अ, तुम्ही मरे- मध्ये बऱ्याचदा नावं नाव घेतलं त्यांचं, त्यांच्याविषयी सांगा ना.
हो
ते रंगमंचावर कसे असायचे, ते प सिनेमाचं शूटिंग करताना कसे, त्यांच्यातला अभिनेता कसा होता आणि त्यांच्यातला माणूस कसा होता, त्यांचे काही किस्से तुम्हाला आठवत असतील तर.
नाही, लक्षा सेम, नाटक म्हणा सिनेमा म्हणा सेम.
तुम्ही दोघांनी एकत्र किती नाटकं केलेली आहेत आणि सिनेमे?
आम्ही नाटकं टुरटूर केलं, उचल बांगडी केलं, टुरटूर होता, टुरटूर होता.
टूर मध्ये पण तुम्ही हो- होता तेव्हा ते नवीन होते ना, टूर टूर त्यांचं पहिलं असं.
हां, आम्ही सगळेच ना.
हां हां.
जस्ट स्टार झाला होता, ब सिनेमा आला होता ना धूमधडाका, त्यानंतर स्टार झाला एटी एटी फोर एटी फोरला वगैरे स्टार झाला एका वर्षाने.
धूमधडाका. हां. हम्म, हम्म.
आणि त्या त्याचवेळी आम्ही आलो. सिनेमे जवळजवळ बारा पंधरा सिनेमे एकत्र आम्ही केले.
हो.
हो. आणि एक एक एपिसोड मी डिरेक्ट केला, लक्ष होता आणि तो एपिसोड मी डिरेक्ट केला होता. तो पन्नासावा एपिसोड होता, कॉमेडी डॉट कॉम झीला, झी मराठीला, तर त्यात तुम्ही डिरेक्ट केलं होतं.
हम्म. कुठला? ओ. हम्म, हम्म.
पन्नासावा एपिसोड मी लक्षाला मी घेतलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते कम्प्लिशन वाटलं मला, ज्यांच्याकडे शिकत शिकत आलो त्याला पण डिरेक्ट करतो आहे, बरं वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
हा ज्यांच्याकडे शिकत शिकत आलो ashok saraf, त्यामुळे सिनेमा केला, बरं वाटतं. कम्प्लिशन कंप्लीट कधीच होत नाही, पण एक बरं वाटतं, काहीतरी आपण अचीव केलं बाबा.
बरोबर. <clears throat>
लक्षा म्हणजे पोसणं ते सोडत आज कोणी सांगेल आमच्या वेळची तो पोसायचा दुकान आहे आम्हाला, आम्हाला का म्हणून जेवायला मिळायचं नाही असं काही नव्हतं. पण सेटवर ग सेटवर तर घर आमच्यावरून जेवण यायचं नाही, <clears throat> याच्या घरून जेवण यायचं.
हम्म.
किती आहेत?
हम्म.
नऊ जण, दहा जण, बारा जण, सगळ्यांचं जेवण आहे. मग कोळंबी, मग चिकन, मग मटण, सगळं गरम गरम चपाती, वरण भात, तूप.
वा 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 वा. <laughs>
अरे जेवल्यानंतर पहिली पंधरा मिनिटं डोळेच उघडायचे नाही.
हम्म. <laughs>
कसं वरण भात तूप खाऊन डोळे उघडणार आहेत शूटिंग करायला, डोळेच नाही उघडायचे.
बरोबर.
पण मजा आम्ही करायचो ना. आम्ही टुरटूरच्या वेळी नाही माझी जी काय मजा केली ना, सगळे एकत्र होतो ना, सगळे नग, सगळे महाभाग आम्ही एकत्र होतो.
हम्म. हम्म.
हा प्रत्येकजण ग्रेट कॉमेडियन होता. विजय कदम, विजय चव्हाण, चेतन दळवी, दीपक शिर्के, सुधीर जोशी, laxmikant berde,
हो. सगळेच एकापेक्षा एक मातब्बर.
एकापेक्षा एक विजय केंकरे, काय मी वेगवेगळं. आणि ते एकत्र येऊन प्रत्येकाचे गप्पा आणि गोंधळ आणि देवा देवा देवा.
यातील बरेच जण आत्ता आपल्याला सोडून गेलेत, म्हणजे तुम्ही नावही घेतलीत आता.
हो हो, विजय कदम, विजय चव्हाण, सतीश तारे,
विजय कदम आहेत, विजय चव्हाण आहेत, सतीश तारे आहेत, नंतर अ, अतुल परचुरे आहे.
सुधीर जोशी, अतुल परचुरे.
हो, अ, त्यामुळे मला
प्रदीप पटवर्धन तो पण होता.
प्रदीप पटवर्धन आहे. इतके म्हणजे इतके सगळे हे ना आणि असं म्हणतात की अ, मराठी रंगभूमी आणि सिनेमांची शान होते हे सगळे. कारण दोन्हीकडे त्यांनी आपलं अ, हे नाणं खणखणीत वाजवलं होतं.
अगं बघ ना तू, हो अगं तू मराठी सिनेमा आता आहेत आपली नवीन मुलं चांगलं करतात, पण आत्ता अजूनही मराठी सिनेमा म्हटलं की ashok saraf आणि laxmikant berdeचेच सिनेमे,
हो, हो, हो. आजच्या पिढीलाही तेच माहिती आहेत.
तेच माहिती आहे.
असं का म्हणजे आज कुणी असं नाव स्वतःच क्रिएट बन बनवू शकलं नाही म्हणून अ, कारण आजची पिढी तेवढीच मेहनत घेते. काही जण तेवढीच मेहनत घेतायत.
नाही मेळ अप्रतिम सिनेमे आहेत ग, अप्रतिम सिनेमे आहेत.
हो.
अप्रतिम म्हणजे आम आम्ही त्यावेळेला सिनेमे ते त्यावेळी बघितले नाही, क करणं सोड, बघितले पण नाही असे आता सिनेमे आहेत.
हो, हो. स्टोरी वाईज.
म्हणजे गोंधळ म्हणा, त्यानंतर तर आता थांबायचं नाही, कुर्ला टू वेंगुर्ला, काय सिनेमे आहेत, काय सिनेमे आहेत, काय सिनेमे.
हं. हं, हं. तो पण चांगला होता.
मला वाटतं त्या आता काय होतंय, आपले सिनेमे आपल्या सिनेमाच्या प्रवाहात वाहून जात आहेत, बुडत आहेत.
हं.
इतके सिनेमे येतात ना, लोक पण कन्फ्यूज आहेत काय बघायचं.
काय बघायचं?
त्यावेळी आठ सिनेमे, दहा सिनेमे वर्षभरात.
वर्षाला बनायचे. त्यामुळे लोकं वाट पाहायची की आता कुठं कधी रिलीज होतोय.
वाट अगं एक सिनेमा चालला तर पंचवीस आठवडे,
हं.
पंचवीस आठवडे सिल्वर जुबिली.
बरोबर.
दुसरा सिनेमा लागला का तो पंचवीस आठवडे.
हं.
आता सचिनचे, महेशचे पिक्चर सगळे सिल्वर जुबिली नाही तर गोल्डन जुबिली. त्यामुळे लोकांनी छान बघायचे, छान कधी जाऊन तीन महिन्यात सिनेमा बघायचे, दहाव्या आठवड्यात, अकराव्या आठवड्यात, बाराव्या आठवड्यात जाऊन बघायचे सिनेमे.
बघायचे, बरोबर.
आता अकराव्या दिवशी नसतो, अकरा आठवडा सोड, अकराव्या दिवशी सिनेमा नसतो. हा याचं झालं. टेक्निकली वगैरे खूप स्ट्रॉंग आहेत सिनेमे आताचे आपले, खूप स्ट्रॉंग आहेत.
हं.
ते होणारच इतक्या काळानंतर.
हं.
पण कथावाईज आणि ते जुने सिनेमे अजूनही तेच बघायचे असे वाटतात का, हेच बघायला पाहिजे, हेच सिनेमे आहेत.
हं.
हार्डली सिनेमे सोडले. पण मी खरं सांगू, मी परीक्षक होतो आता महाराष्ट्र राज्य पुरस्कारला, मी पन्नास पंचावन्न सिनेमे बघितले. पन्नास सिनेमे जर धरले तर पंचेचाळीस सिनेमे अप्रतिम होत्या,
हो.
छान सिनेमे होते. ही क्वालिटी वाढलेली आहे. पण संख्या खूप वाढल्यामुळे ना,
हं, हं, हं.
आणि घरोघरी आता डिरेक्टर झाली, घरोघरी डिरेक्टर, घरोघरी निर्माती, घरोघरी ॲक्टर, घरोघरी रायटर, ते घरोघरी झाल्यामुळे प्रेक्षक कोण बघणार?
हं.